ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. सोशल मीडिया व्हॉट्सअपच्या पाच वापरकर्त्यांना बजावली नोटीस, सायबर सेलच्या पथकाची कारवाई. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्या विरुद्ध सायबर सेलतर्फे नेहमीच कारवाई केली जाते. त्यानिमित्त मागील आठवड्यात फेसबुक व व्हॉट्सअप पाच वापरकर्त्यांना नोटीस बजावण्यात आली. काही समाजकंटकाकडून सोशल मीडियावर विविध समाज, जाती, धर्मात तेढ निर्माण होईल अशा उद्देशाने वादग्रस्त पोस्ट टाकून व्हायरल केली जाते. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी अशा वापरकर्त्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानिमित्त 15 ते 21 एप्रिल दरम्यानच्या कालावधीत सायबर सेलने केलेल्या पाहणी दरम्यान व्हॉट्सअपच्या चार व फेसबुकच्या एक अशा एकूण पाच वापरकर्त्यांना प्रतिबंध करण्यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 149 अन्वये नोटिसा बजावून त्यांच्यावर माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये व भारतीय संहिता अन्वये गुन्हा दाखल केला जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तींनी फेसबुक अथवा व्हॉट्सअपवर वादग्रस्त पोस्ट व्हायरल करू नये, असे आवाहन सायबर सेलने केले आहे. पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या नेतृत्वात गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, दीपक पाटील, दत्तात्रय नागरे, इरफान पठाण, प्रदीप झुंगरे, मारुती काकडे, प्रणिता मोरे यांच्या पथकाने कारवाई केली आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.